शुभ सकाळ. आज आपल्या बागेतील आपण पूर्ण व्ह्यू पाहणार आहोत आणि आपल्या बागेमध्ये किती फुले लागलेली आहेत हे आपण बघणार आहोत. आता हे ते पहिले तुम्ही जे लाल कलरचं फूल पाहिलं ते फूल होतं मिरची जास्वंदीचं, त्याच्यानंतर पिवळ्या रातराणीचं, आणि हे जे आहे याला स्वस्तिकचं फूल, स्वस्तिकचं झाड किंवा टगर असंही म्हटलं जातं. परत हे जेट्रोफाचं फुलं आहेत, झाड आहे, छोटंसं रोप आहे. हे अत्यंत विषारी असं रोप आहे, मात्र याला फुलं भरपूर लागतात. आता ह्याच्या शेजारी जे पांढरं फुलं दिसलं ते त्याला अगस्त म्हणजेच हादगा असं म्हणतात. त्याची भाजी खूप छान लागते. त्याच्यानंतर हे स्पायडर HIBISCUS चं फूल आहे, हे व्हाईट HIBISCUS चं फूल आहे. खूप सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. पाऊस तर आभाळ पावसाचे ढग येत आहेत, मात्र ते निघून जात आहेत, पण अतिशय सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि इकडे आपली पानवेल आहे, मस्त अशी वाढलेली आहे. स्टार फ्रूटचं झाड आहे, त्यालाही फुलं भरपूर लागलेली आहेत. फळं लागतात, मात्र मांजर तोडून टाकते. त्याच्यानंतर हे आलेलं आहे आता नुकतंच घेतलेलं गुलाबाचं फूल आहे, झाड आहे गुलाबी रंगाचं. हे ॲल्मंडाचं आहे. आता हे ॲल्मंडामध्ये तीन प्रकारचे झालेले, एक वेलवर्गीय झाले, एक झुडूपवर्गीय, आणि हे एकदम अगदीच हायब्रिड म्हणण्यापेक्षा एकदम छोट्या स्वरूपात घेतलेलं असं असलेलं हे ॲल्मंडाचं रोप आहे.